अध्याय पंधरावा. श्री गणेशान्वय. अंतरी स्वामिभक्ती जडता चारी पुरुषार्थ येती हाता पापताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची. सर्व कामना पुरवोन अंती दाविती सुरभुवन. जे नर करिता नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्रीसमर्थ. ग्रामवासी जन वेड म्हणती. तयासी अशी तृष्णाची भीती नसेची. ज्याच्या चित्ती सदा अरण्याच वसती एकांत स्थळी समर्थ परमेश्वर यती ऐसे त्यांच्या वाटे चित्ती. ते करिता स्वामिभक्ती जन हासती तया ते. त्या वेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत. दरिद्री पीडिला बहुत दीन स्थिती तयाची. ते एके दिनी फिरत फिरत सहज वनामाझी जात ते देखिले श्रीसमर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करोन तीवर केले शयन. ऐसे नवल देखून लोटांगण घालीतसे. पुष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी. म्हणे कृपाकटाक्ष करोनी दासाकडे पहा. स्वामीचरण स्पर्श होता ज्ञानी झाला तो. तत्काळ कर जोडोनी नमस्ता झाला बहुत प्रकारे. प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले. इति वरदहस्त ठेविले तत्काळ मस्तकी तयाचे. बसप्पाचे श्रीचरणी मन जडले. तैपासुनी राहू लागला निशिदिनी. स्वामी सान्निध्यात आनंद मग एकांत. ऐकुनी ऐसी वार्ता करीतसे आकांत. म्हणे घर बुडाले बसप्पा येता गृहाशी. दुष्टांतरे बोल त्यासी म्हणे सोडिले संसाराचे वेड काय लागले. परी बसप्पाच्या चित्ती काय आसक्त जन अपवाद न भीत. एके दिवसी अरण्यात बसप्पा स्वामिसेवा करीत. सेवा झाली तव झाली असे रात. घोर तम दाटले चित्त जडले श्रीचरणी. भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी. समर्थ उठोनी चालले पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालला. प्रवेशले घोर अरण्यात. क्रूर स्वापदे ओरडती. परी बसप्पा चित्ती न वाटे काही न भीती. स्वामीचरणी जडले देहभान नसेची. तो समर्थ केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल. भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्निसमान. सर्प झाला. बसप्पा भानावरी आला. परी देखिले सर्पसमूह चोहीकडे.
वृक्षासारखा अवलगित तो सर्पमय दिसे. मागेपुढे पाहतो दिसत सर्पमय. पाहोनिया ऐशी परी भयभीत झाला अंतरी तो. तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले. भिऊ नकोस या समयी जितके पाहिजे तितके घे न करी अनुमान काही. दैव तुझे उदेल. ऐसे बोलता समर्थ बसप्पा मग सोडोनी त्वरित करी घेऊनी अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडाळोनी सर्प त्वरित सत्वर उचलोनी घेत. तो सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथोनिया परतले सत्वर ग्रामामाजी आले बसप्पा सहित बैसले समर्थ एका देवळी. तेथे आपले अंगवस्त्र बसप्पा सोडोनी पाहत तो त्या सुवर्ण दिसत. सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखोनी चकित झाला अंतःकरणी. माथा ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर घरी जावे त्वा सत्वर सुखे करावा संसार. दारापुत्र पोसिजे असो तो बसप्पा भक्त संसार सुख भोगीत. रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. इति श्री स्वामीचरित सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदाभावी परसोत पंचमदा घोडा. श्री स्वामी चरणमस्तु. शुभम भवतु.